महाराष्ट्रातील सगळ्या महानगरपालिकेवर भाजपचं वर्चस्व स्थापन होत असताना मुंबईजवळील वसई विरार महापालिकेत मात्र बहुजन विकास आघाडीने सत्ता मिळवली आहे. भाजपसारख्या बलाढ्य पक्षाला त्यांनी जेरीस आणल्याचं आज दिसून आलंय. गेल्या चाळीस वर्षापासून वसई विरार पालिकेवर ठाकूर यांचं वर्चस्व आहे. भाजपसारखी महाशक्ती समोर असताना ठाकूर यांना वसई विरारमध्ये कसं काय यश मिळतं हा प्रश्नच आहे. याच प्रश्नांची उत्तरं शोधणारा आणि वसई विरारचं संपूर्ण राजकारण समजून सांगणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Vasai Virar पालिकेत एकशे पंधरा जागा आहेत. बहुमतासाठी इथे अठ्ठावन्न जागांचा कोटा आहे. हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखालील बहुजन विकास आघाडीने इथे तब्बल सहासष्ट जागा जिंकल्यात. दुसऱ्या क्रमांकावर भाजपा पक्ष असून त्यांनी इथे अठ्ठेचाळीस जागा मिळवल्यात. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला इथे केवळ एक जागा मिळाल्याचं दिसतंय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ठाकूर बंधूंना पराभवाचा मोठा झटका बसला होता. त्यानंतर झालेल्या महापालिका निवडणुकीत त्यांनी कमबॅक केल्याचं पाहायला मिळतंय. वसईचे माजी आमदार असणाऱ्या हितेंद्र ठाकूर यांचा जन्म एकोणीसशे एकसष्ट मध्ये झाला. सध्या चौसष्ट वर्षाचे असणारे हितेंद्र ठाकूर वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी पहिल्यांदा आमदार झाले. त्याआधी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये वसई तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली होती. हितेंद्र ठाकूर यांचे भाऊ भाई जयेंद्र ठाकूर यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल होते. त्यांच्यावर सुरेश दुबे या बिल्डरच्या हत्येचा आरोप होता. हिंदुस्तान टाइम्सने दिलेल्या बातमीनुसार पोलिसांनी त्यांच्या विरोधात जे चार्जशीट फाईल केलं होतं त्यात असं म्हटलं होतं की जयेंद्रभाई ठाकूर यांनी ऐंशीच्या दशकात नालासोपारा, वसई विरार या भागात जमिनीच्या व्यवसायातून आणि उलाढालींमधून पैसे कमवले. प्रसंगी त्यांनी दमदाटी केल्याचा आरोपही त्यांच्यावर होता. जयेंद्र ठाकूर यांची दोन हजार तेवीस मध्ये हत्येच्या आरोपातून निर्दोष सुटका झाली. हितेंद्र ठाकूर यांच्या राजकीय प्रवासाबद्दल बोलायचं झालं तर भाई ठाकूर यांचं वसई विरार भागावर वर्चस्व होतं. त्या काळात मुंबईत वेगवेगळ्या गँग सक्रिय होत्या. मुंबईत डी कंपनी, उल्हासनगरमध्ये पप्पू कलानी आणि वसई विरारमध्ये ठाकूर कुटुंबाचा दबदबा होता. त्याकाळी वसईत विरळ लोकवस्ती होती. वसईतील बिल्डर लॉबी आणि टँकर लॉबीवर ठाकूर कुटुंबाचं वर्चस्व होतं. सुरुवातीच्या काळात हितेंद्र ठाकूर राजकारणात येण्याची चित्र नव्हती. मात्र पुढे जाऊन हितेंद्र ठाकूरांनी स्थानिक स्वराज्य संस्थांवर त्यांची माणसं निवडून आणली आणि पुढे काँग्रेस पक्षात प्रवेश केला. पालघर जिल्ह्यातल्या वसई विरार विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत हितेंद्र ठाकूर पहिल्यांदा आमदार झाले. त्यावेळी ते काँग्रेसमध्ये होते आणि पुढे त्यांनी वसई विकास मंडळ नावाचा राजकीय पक्ष स्थापन केला. याच पक्षाचं नाव बदलून पुढे बहुजन विकास आघाडी असं करण्यात आलं. एकोणीसशे नव्वद नंतर हितेंद्र ठाकूर चार वेळा आमदार झाले. एवढंच नाही, मागच्या पस्तीस वर्षांमध्ये बहुजन विकास आघाडीने वसई विरार, नालासोपारा, डहाणू आणि पालघर जिल्ह्यातल्या बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांवर राजकीय सत्ता मिळवली आहे. हितेंद्र ठाकूर यांना मिळालेल्या राजकीय यशामागची कारणं सांगताना स्थानिकचे पत्रकार सांगतात, या भागात राहणाऱ्या मराठी भाषिक लोकांमध्ये बहुजन विकास आघाडीने लोकप्रियता मिळवली. अर्थात याला ठाकूर कुटुंबाच्या वर्चस्वाची किनार असली तरी या भागात राहणाऱ्या महिलांना सुरक्षा देऊन या पक्षाने महिलांची मतं मिळवली. हितेंद्र ठाकूरांच्या राजकीय भूमिकेबाबत बोलताना पत्रकार सांगतात, हितेंद्र ठाकूर यांनी विकास कामांवर भर दिला.
कुठल्याही जातीचं किंवा धर्माचं राजकारण त्यांनी केलं नाही. विशेष म्हणजे बहुजन विकास आघाडीच्या बॅनरवर कोणत्याही धर्माच्या महापुरुषांचा किंवा इतर कोणत्याही मोठ्या नेत्याचा फोटो नसतो आणि त्यामुळेही हा पक्ष लोकप्रिय झाला. बहुजन विकास आघाडीचा संपूर्ण प्रचार हा ठाकूर कुटुंबाभोवतीच फिरत असतो आणि त्यांच्याबाबत अनेक बातम्या येत असल्या तरी सामान्य नागरिकांना त्रास न देण्याचं धोरण असल्यामुळे इतर पक्षांना त्यांचा पराभव करणं अवघड आहे, असं स्थानिकचे नागरिक तरी बोलतात. हितेंद्र ठाकूरांना विवेक पंडित यांनी राजकीय आव्हान निर्माण केलं होतं. दोन हजार नऊच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार असलेल्या विवेक पंडित यांनी हितेंद्र ठाकूर यांचा पराभव देखील केला होता, पण त्यांचा राजकीय जम मात्र इथे बसू शकला नाही. बहुजन विकास आघाडी हा प्रामुख्याने पालघर जिल्ह्यापुरता मर्यादित असलेला एक पक्ष आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या पक्षाचे तीन आमदार निवडून आले होते. बोईसर, वसई आणि नालासोपारा मतदारसंघात बविआचे उमेदवार विजयी झाले होते. वसईमधून स्वतः हितेंद्र ठाकूर, नालासोपाऱ्यातून त्यांचे पुत्र क्षितीज ठाकूर आणि बोईसरमधून राजेश पाटील महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेले होते. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ठाकूर बंधूंनी भाजपला पाठिंबा दिला. पुढे विधानसभा निवडणुकीत हितेंद्र ठाकूर आणि क्षितीज ठाकूर हे दोघेही पराभूत झाले. या दोघांनीही त्यावेळी असलेले भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना एका हॉटेलमध्ये कोंडून ठेवल्याचं बोललं जातं. त्यावेळी तावडे हे पैसे वाटत असल्याचा आरोप ठाकूर बंधूंनी केला होता. दोन हजार नऊ मध्ये बहुजन विकास आघाडीचा पहिला खासदार निवडून आला होता. त्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांनी पालघरचे खासदार होऊन युपीए सरकारला पाठिंबा दिला होता. पालघर जिल्ह्यातील वसई विरार महानगरपालिका, वसई तालुका ग्रामपंचायत समिती आणि अनेक ग्रामपंचायतींवर बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व आहे. दोन हजार पंधरा साली झालेल्या वसई विरार महापालिकेच्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीने एकशे पंधरा पैकी तब्बल एकशे सात जागांवर विजय मिळवला होता. हितेंद्र ठाकूर यांनी विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून शैक्षणिक आणि सामाजिक संस्थांचं जाळं या भागात उभारलंय. या भागातल्या सहकारी संस्था देखील त्यांनी उभारल्यामुळे निवडणुकीत त्यांना मदत होते. वसईमध्ये कॅथलिक आणि इतर राज्यांमधून आलेल्या लोकांची संख्या जास्त आहे, मात्र तरीही हितेंद्र ठाकूर यांनी दहीहंडी, साईबाबांचे धार्मिक कार्यक्रम आणि सामान्य लोकांची कामं करून या भागातील मतदारांची मतं मिळवली आहेत. परप्रांतीय मतांमुळे भाजपचाही या विधानसभा मतदारसंघावर डोळा आहे, मात्र तरीही बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारांसमोर राजकीय आव्हान निर्माण करण्याचं भाजपसाठी अवघड असल्याचं महापालिका निवडणुकीने दाखवून दिले. क्षितीज ठाकूर हे नालासोपारा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघातून दोन हजार नऊ पासून ते सलग तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत क्षितीज यांनी माजी पोलीस अधिकारी आणि शिवसेना उमेदवार प्रदीप शर्मा यांचा पराभव केला होता. पण दोन हजार चोवीस मध्ये भाजपच्या राजन नाईक यांनी क्षितीज ठाकूर यांचा पराभव केला होता. दोन हजार तेरा साली मुंबईतील वांद्रे वरळी सी लिंकवर टोल नाक्याजवळ सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी क्षितीज ठाकूर यांची कार अडवली होती. त्यावेळी क्षितीज ठाकूर आणि सूर्यवंशी यांच्यात वाद झाला होता. त्यानंतर काही दिवसांनी विधिमंडळ अधिवेशन सुरू असताना सूर्यवंशी विधिमंडळ परिसरात आले होते. त्यावेळी क्षितीज ठाकूर यांनी त्यांना मारहाण केल्याचा आरोप झाला होता.
हाऊसिंग डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड आणि पीएमसी बँक घोटाळा प्रकरणी हितेंद्र ठाकूर आणि कुटुंबियांची ईडीने चौकशी केली होती. हा घोटाळा सुमारे सहा हजार दोनशे कोटींचा होता. दोन हजार एकवीस मध्ये हितेंद्र ठाकूर यांच्या अनेक ठिकाणांवर छापे टाकण्यात आले होते. त्यानंतर जून दोन हजार बावीस मध्ये बविआने भाजपला पाठिंबा जाहीर केला. त्याच काळात राज्यात महाविकास आघाडी सरकार कोसळून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातलं महायुती सरकार सत्तेत आलं होतं. त्याआधी बहुजन विकास आघाडीने महाविकास आघाडी सरकारला देखील पाठिंबा दिलेला होता, मात्र नंतर त्यांनी हा पाठिंबा काढून घेतला. अशा प्रकारे जसं मुंबई ठाकरेंची म्हणवली जायची तसं वसई विरार ठाकूरांचं आहे असं बोललं जातं. आज तर महापालिका निवडणुकीत ते त्यांनी सिद्धच केले. ठाकूर म्हणजेच वसई विरार आणि वसई विरार म्हणजेच ठाकूर. बाकी या संपूर्ण माहितीबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.